नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपलं VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण फिरबॅक या कंपनीच्या लिक्विड ostovet forte या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. या औषधाचा वापर आपण कुठे करायचा, या औषधाचा डोस आपण किती द्यायचा व या औषधाच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात, ही सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, लिक्विड ostovet forte या औषधामध्ये विटॅमिन्स आणि मिनरल्स दिलेले आहेत. या औषधामध्ये प्रामुख्याने कॅल्शियम दिलेले आहे, फॉस्फरस दिलेले आहे, व्हिटॅमिन डी थ्री दिलेले आहे, त्यासोबतच यामध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्व देखील दिलेले आहे आणि यामध्ये कार्बोहायड्रेट्स सुद्धा दिलेले आहेत. पशुपालक मित्रांनो, लिक्विड ostovet forte या औषधासोबत आपण आणखी एक औषध वापरतो. यामध्ये लिक्विड Vimeral हे औषधाचे नाव आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने विटॅमिन्स, सर्व विटॅमिन्स दिलेले आहेत. या औषधाचा वापर आपण ostovet forte या औषधामध्ये मिक्स करून आपल्या पशूंमध्ये करू शकतो. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसायामध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपले पशु व्यायल्यानंतर आपल्याला आपल्या पशूंनी चांगल्या प्रमाणामध्ये दूध दिले पाहिजे, कारण या दुधाच्या उत्पन्नामुळेच आपल्या उत्पादनामध्ये वाढ होण्यासाठी मदत होते. त्यासोबतच आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जी विटॅमिन्स आणि मिनरल्सची गरज आहे ती देखील आपण भरून काढणे गरजेचे आहे. यासाठीच पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लिक्विड ostovet forte आणि लिक्विड Vimeral या दोन्ही औषधांबाबत माहिती घेणार आहोत. याचा वापर आपण कुठे करायचा, याचा आपल्या पशूंमध्ये कुठला फायदा होतो, ही माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की लिक्विड ostovet forte आणि लिक्विड Vimeral या औषधांचा वापर आपण नक्की कुठे करायचा. सर्वात पहिला फायदा या दोन्ही औषधांच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये होणारा तो म्हणजे आपल्या पशूंचे जे दूध उत्पादन आहे ते या दोन्ही औषधांच्या वापरांमुळे खूप चांगल्या प्रमाणामध्ये वाढते. त्यासोबतच या दोन्ही औषधांच्या वापरांमुळे आपल्या पशूंमध्ये त्यांना जर पोटासंबंधित कुठल्या समस्या असतील, त्यांना जर पचनासंबंधित कुठल्या समस्या येत असतील, त्या समस्या दूर करण्यासाठी देखील या दोन्ही औषधांचा आपल्याला आपल्या पशूंमध्ये खूप चांगला फायदा होतो. त्यासोबतच या दोन्ही औषधांमुळे आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जर कुठल्याही प्रकारची कमजोरी आलेली असेल तर ती कमजोरी दूर होण्यासाठी देखील या दोन्ही औषधांमुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये खूप चांगल्या प्रकारे फायदा होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, लिक्विड ostovet forte आणि लिक्विड Vimeral या औषधांच्या वापरांमुळे आपल्या पशूंची जी ओव्हरऑल हेल्थ आहे ती चांगली राहण्यासाठी देखील या दोन्ही औषधांमुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये फायदा होतो.
तसेच या औषधांच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये होणारे जे मेटाबॉलिक आजार आहेत ते देखील कमी होण्यासाठी या औषधांमुळे आपल्याला फायदा होतो. यामध्ये मग आपल्या पशूंमध्ये जो किटोसिस सारखा आजार आहे किंवा आपल्या पशूंमध्ये कॅल्शियमच्या कमतरतेमुळे होणारा हायपोकॅल्शियमिया आजार आहे किंवा आपल्या पशूंमध्ये फॉस्फरसच्या कमतरतेमुळे होणारा पायकासारखा आजार असेल किंवा आपल्या पशूंमध्ये डाउनर काऊ सिंड्रोम, ज्या ठिकाणी आपले पशु व्यायल्यानंतर बसून घेतात, यांसारख्या जर समस्या आपल्याला आपल्या पशूंमध्ये येत असतील, या सर्व समस्या टाळण्यासाठी देखील आपण लिक्विड ostovet forte आणि लिक्विड Vimeral या दोन्ही औषधांचा वापर करून आपल्या पशूंना फायदा देऊ शकतो. तसेच या औषध दोन्ही औषधांचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी आपल्या पशूंच्या शरीरामध्ये ऊर्जेची गरज आहे ती गरज भागवण्यासाठी देखील आपण या दोन्ही औषधांचा वापर करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, लिक्विड ostovet forte आणि लिक्विड Vimeral या औषधांचा वापर आपण आपले व्या पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये जर चारा खाण्यासंबंधी किंवा खुराक खाण्यासंबंधी जर कुठल्या समस्या येत असतील किंवा आपले पशु चारा खुराक कमी खात असतील त्या ठिकाणी देखील आपण या दोन्ही औषधांचा वापर करून आपल्या पशूंना चारा व खुराक खाण्यासाठी मदत करू शकतो. त्यासोबतच आपले जे पशु ज्यांच्यामध्ये वारंवार आजारी पडण्याच्या समस्या असतील त्या पशूंमध्ये त्या पशूंची रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी आपण लिक्विड ostovet forte आणि लिक्विड Vimeral या औषधांचा वापर करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपल्या ज्या कालवडी किंवा रेडी आहेत त्यांच्यामध्ये त्यांच्या वजनाच्या वाढीसाठी, त्यांच्या शरीराच्या विकासासाठी त्या ठिकाणी देखील आपण या दोन्ही औषधांचा वापर करून आपल्या पशूंमध्ये फायदे देऊ शकतो. म्हणजेच पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या सर्व प्रकारच्या पशूंमध्ये करू शकतो. तसेच या औषधाचा वापर आपण आपले जे शेळी मेंढी आहेत त्यांच्यामध्ये देखील करू शकतो. पशुपालक मित्रांनो, लिक्विड ostovet आणि लिक्विड Vimeral या औषधाचा जर डोसबद्दल सांगायचे झाले तर या औषधाचा डोस आपण आपले जे गाई म्हैस आहेत त्यांच्यामध्ये शंभर मिली दररोज याप्रमाणे हे औषध देऊ शकतो. तसेच आपले ज्या कालवडी किंवा रेडी आहेत त्यांच्यामध्ये आपण तीस ते चाळीस मिली दररोज याप्रमाणे हे औषध देऊ शकतो. तसेच आपल्या ज्या शेळी किंवा मेंढी आहेत त्यांच्यामध्येही आपण वीस मिली दररोज एक वेळा याप्रमाणे हे औषध देऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपल्याला जर कुठल्या समस्या असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा आणि हा जो व्हिडिओ आहे तो आपले पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत नक्की शेअर करा. धन्यवाद.